तुमच्या कोणी इष्ट देवताला मानत असाल किंवा देवी देवता असेल, कोणी असेल, है ना, त्यांना जर मानत असाल, है ना, तर तरी पण चालते, पण स्वतःपेक्षा वर कोणाला तरी एकाला ठेवा. तो देहरूपी असू शकतो किंवा आत्मरूपी पण असू शकतो, परमेश्वर पण असू शकतो, कोणी असू शकते, सूक्ष्म शक्ती पण असू शकते, पण एक व्यक्ती स्वतःच्या वर ठेवणे गरजेचं आहे, है ना. कारण ज्याच्या वर कोणी त्याने ठेवलेलं नाही आहे त्याचा अंत झालेला आहे, तो अहंकारात गेलेला आहे, है ना. जसं रावणाचं उदाहरण आहे आपल्या समोर, है ना, जयकांत शिकरेचं उदाहरण आहे, है ना. जयकांत शिकरेला ओळखता का? किती जण ओळखते जयकांत शिकरेला? सिंगम चित्रपट आहे ना, सिंगम चित्रपटात आहे ते जयकांत शिकरे म्हणून विलन आहे तो. ते तो अहंकारी असतो खूप. हा, सिंगम मधला विलन आहे, तर अहंकारी असतो तो खूप आणि त्याच्यामुळे त्याचा विनाश होतो, है ना. ते शेवटी सिंगम पण डायलॉग म्हणते अजय देवगण की तुझे मैं नहीं मारूंगा, तुझे तेरा अहंकार मारेगा, इगो, है ना. तर भारी आहे इगो, भारी असते बरं का. इगोचं फुल फॉर्म माहिती आहे का? शिकू आपण पुढच्या वेळेस, है ना. इगोचं पण फुल फॉर्म आहे, इगोचा पण परिचय आहे. आपण या.